कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचे हरतऱ्हेचे प्रयत्न सुरू केले आहेत. उंची वाढवण्यास त्यांना परवानगी मिळाली तर शिरोळ तालुक्यात दरवर्षी महापुराचं संकट येणार आहे. तसं झालं तर शिरोळ तालुका भविष्यात धरणग्रस्त म्हणून जाहीर करून दरवर्षी पावसाळ्याच्या काळात आपल्याला गाव सोडून सुरक्षित ठिकाणी जागा शोधावी लागेल, हे लक्षात घेऊन या धरणाच्या उंचीला सर्वांनी वेळीच जागं होऊन हरकत घ्यायला पाहिजे, असं आवाहन धनाजी चुडमुंगे यांनी खिद्रापूर इथं केलं. आंदोलन अंकुशनं अलमट्टीच्या उंचीला विरोध करून विरोध म्हणून केंद्र सरकारकडे हरकती दाखल करण्यासाठी अभियान चालवलं आहे. त्या अनुषंगानं ते काल सायंकाळी खिद्रापूर येथे आले होते. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाकडे कर्नाटक सरकारनं अलमट्टीची उंची पाचशे चोवीस मीटर करण्यास परवानगीचं नोटिफिकेशन काढण्याची मागणी केली आहे आणि या महिनाअखेर त्यावर निर्णय घेण्यासाठी केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी बैठक बोलावली आहे. त्या बैठकीपूर्वी या उंचीला आमचा विरोध आहे म्हणून सांगली कोल्हापूर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात हरकती दाखल करण्याचं नियोजन आहे. खिद्रापूरमधील नागरिकांनी रजिस्टर पोस्टानं हरकती दाख पाठवाव्यात व आपला विरोध दर्शवावा असं आवाहनही त्यांनी शेवटी केलं. यावेळी आंदोलन अंकुशचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, खिद्रापूर ग्रामपंचायत उपसरपंच दयानंद खानोरे यांनी मनोगत व्यक्त केलं. प्रारंभी स्वागत मियाखान मोकाशी यांनी केलं तर आभार माजी उपसरपंच हैदर मोकाशी यांनी मानले. यावेळी रशीद मुल्ला, ग्रामपंचायत सदस्य इर्शाद मुजावर व ग्रामस्थ उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.